नमस्कार. करणी व पिशाच्च बाधा कशी ओळखावी? घरामध्ये सतत भांडणे होत असतील, सुस्ती किंवा सारख्या जांभया येत असतील, जन्मकुंडलीमध्ये कोणतेही दोष नसून विवाह जुळत नसतील, घरात आर्थिक समस्या निर्माण होत असतील, पुरेसा पैसा पुरवठ्याला न येणे, दारातील तुळस जगत नसेल, घरात कसले तरी भास होणे, कोणीतरी असल्यासारखं जाणवणे व भीती वाटणे, घरात सारखे उदास व अशांतता असणे, वरील सर्व समस्यांसाठी आम्ही घेऊन आलोय खास उपाय. आपल्या समस्येवर समाधान मिळवण्यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. ॲस्ट्रॉलॉजी अँड तंत्र गुरु, ब्लॅक मॅजिक स्पेशालिस्ट ॲस्ट्रॉलॉजर, नव्याण्णव बावीस ब्याऐंशी एक्केचाळीस एकोणसाठ. आमचा पत्ता आहे श्री सत्यनारायण मंदिर, परतवणे, सुभाष रोड, रत्नागिरी.